मे महिना खूप उन्हाळ्याचा असतो, पण मित्रांनो, ह्या वर्षी मे महिन्यात खूप चांगला पाऊस पडल्यामुळे डोंगर, दऱ्या व इतर सर्व परिसर हिरवेगार झाले आहेत. तर मित्रांनो, आपण आज पोखरी आणि जांबूत खुर्द या दोन गावांच्या मधोमध असणारा परिसर खूप सुंदर नटलेला आहे. तर मित्रांनो, खूप पावसाने नद्यांना पाणी आले आहे आणि खूप छोटे मोठे ओढे व नाले खळखळून वाहतात. तर मित्रांनो, आज आपण ह्याच परिसरात भटकंती करण्यासाठी जाणार आहोत आणि पाहणार आहोत खूप सुंदर असा परिसर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत जांबुत बुद्रुक आणि जांबूत खुर्द या दोन गावांच्या मध्ये असलेल्या पुलावरती. तर मित्रांनो, आपण पाहू शकता नदीला आलेले पाणी. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की नदीला पाणी आलेले आहे. तर मित्रांनो, मे महिना आणि जून महिन्यात भरपूर असा प्रमाणात पाऊस झाल्यामुळे नदीला पाणी आलेले आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता खूप सुंदर असे मुळा नदीचे पाणी. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ असेच आपल्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ बरेच दिवस आले नव्हते, कारण आपल्याला सुट्टी, त्याच्यामुळं आता सुट्टी भेटलेली आहे. तर चला मित्रांनो, आपले असेच नवनवीन व्हिडिओ येतील. तर मित्रांनो, मागील एक दोन हप्ते आपले व्हिडिओ आले नव्हते, पण आता इथून पुढे परत आपले व्हिडिओ येतील. तर चला मित्रांनो, आपला व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आपण आता पुढे जाऊ.
तर मित्रांनो आपण आता तर मित्रांनो आपण आता जांबुत खुर्द या ठिकाणी आलो आहोत आणि इथून घाटाची सुरुवात होत आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता खूप सुंदर दृश्य. तर मित्रांनो तर मित्रांनो आपण पाहू शकता जांबुत खुर्द इथून दिसणारा घाट आणि जांबूत खुर्दवरून पोखरीकडे जाणारा रस्ता आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असे दृश्य आणि हा
पप्पा पप्पा तू दुसरा घाट सांग, एक आहे ना सांग.
तर आपण पाहू शकतात पाऊस होऊन गेलेला आहे आणि डोंगर दऱ्या खूप सुंदर अशा हिरवेगार झालेल्या आहेत आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य. तर मित्रांनो, खूप असा पाऊस झालेला आहे मे महिना आणि जून महिन्यात, त्याच्यामुळं आज आहे पंधरा जून. तर मित्रांनो, पंधरा जून या दरम्यान आपण पाहू शकतात की डोंगरांना खूप सुंदर असे दृश्य झालेले आहेत आणि हिरवाईने नटलेले डोंगर आपण पाहू शकतात आणि आपण पाहू शकतात जांबुत खुर्द परिसर. तर चला मित्रांनो, आपण पुढे जाऊ.
मग माझ्या घाटचा दाखवीन बरं का.
हा.
पप्पा देख तिथून उलासा वळणा वळ नाही.
हम्म.
तिकडची वर चालून आले ना पप्पा.
हम्म. हम्म.
तिल खूप जायचं ये.
कुठे जायचं? घाट चढून यायचं आहे तुला.
हा.
तर मित्रांनो, आपण घाट चढून वर आल्यावर आपल्याला घाटावरून दिसणारा खूप सुंदर असा परिसर आणि घाट चढल्यानंतर आपल्याला पोखरीचा पठार लागल. तर आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य आणि घाटातून जाणारी वाहने. मित्रांनो, आपण घाट चढून आल्यावर आपल्याला दिसणारे दृश्य आणि मित्रांनो आपण पाहू शकता इकडून असा घाटाचा परिसर खूप सुंदर दिसत आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता घाट आणि इकडून खूप सुंदर असा हिरवा परिसर आणि इथून पूर्ण घाट दिसत आहेत. तर चला मित्रांनो, आता आपण पुढचा प्रवास चालू करू आणि घाट चढून गेल्यावरती आपण पोखरी गावच्या हद्दीत जाऊन पोखरी गाव पाहू.
आपण घाट चढून आले आहोत. आपण ह्या ठिकाणावरून आपण गणपीर बाबा दर्शनासाठी जाऊ. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात गणपीर बाबा बोर्ड. तर मित्रांनो, इकडे जाते पोख जातो पोखरीकडे आणि आपण ह्या साईडला पाहू शकता, या कमानीतून जावं लागतो गणपीर बाबा. आणि आपल्याला समोर दिसत आहे सह्याद्री पर्वताच्या उंच उंच डोंगर रांगा आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असे वातावरण झालेले आहे.
तर मित्रांनो, आपल्याला पठारावरून खाली डोंगरात जावं लागतं आणि खोल दरीत असे गणपीर बाबाचे खूप सुंदर अशी दर्गा आहे. तर चला मित्रांनो, आपण दर्गा पाहू.
आणि त्याची खिडकी काय लागत.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता समोर पोखरी गावाच्या हद्दीत असणारा गणपीर बाबा आणि इकडे आहे जांबूत खुर्द या गावातील गणपीर बाबा आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य. झालं का?
तर चला आता आपण गणपीर बाबाचे दर्शन घेऊन आता पोखरी गावाकडे जाऊ आणि पोखरी गाव पाहू.
गावाकडे जाऊ आणि आपण पाहू शकता खूप सुंदर वातावरण झाले आहेत आणि इकडे पाहू शकता खूप सुंदर आणि उंच डोंगर. तर मित्रांनो, आपण आता इथून राईटला गेल्यावर अकलापूर, बोटा अकलापूर याकडे जाऊ आणि लेफ्टला गेलो तर आपण पोखरी या गावाकडे जाऊ. तर चला मित्रांनो, आता पोखरी या गावाकडे जाऊ. आता आपण लागलेलो आहोत मेन रोडला आणि आपण पाहू शकता पावसामुळे साचलेले पाणी.
तर मित्रांनो, आपण पोखरी गावात आलो आहोत आणि आपण राईटला गेलो तर आण्याकडे जाऊ आणि लेफ्टला गेलो तर मांडव्याकडे.
आणि उदानपूरची जाऊ का?
अहो, मम्मीचं काम असलं ना मग जाऊ. आता सध्या नाही काहीच काम. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात पोखरी गाव आणि गावातून जाणारा रस्ता. तर मित्रांनो, पुढे गेल्यानंतर चौकातून आपण पोखरी या गावात जाऊ आणि हा रस्ता गावाच्या थोडा बाहेरून जातो. तर मित्रांनो, आपण गावाच्या बाहेरून जात आहोत आणि मित्रांनो, आपला प्रवास कंटिन्यू ठेवू आणि मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
उद्या नाही बाबा तेव्हा काम होता का नो?
हा, काय काय
हा, तेव्हा काम होता का?
हा ना, तेव्हा काम होता ना. तर मित्रांनो, आपण पाहू शकता पोखरी गाव परिसर आणि पुढे गेल्यावर आपल्याला पोखरी गाव लागतो. तर मित्रांनो, आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य.
पप्पा मग पिलून पिलून खाणार आहे आंबा.
पिळून पिळून
हो, गप्पा मारी चालू.
हा होय ना, कुठून गप्पा मारत आलो आपण. ते किती भार तळ आहे.
हा, बोलून द्यायचं त्याच बोलून त्याच तिथं डोंगराच्या तिथं खोल खोल पाणी बाबा काय.
हा होय, खोल पाणी होया.
हा
आता इथून ते कसं घाट आहे का?
हा, इथून पाणी आलं का?
हम्म, हा होय, इथून पाणी येतं.
हा, कुठं?
ते तिकडे खाली जात.
तवा
हा देखू.
मस्त ये.
तर मित्रांनो, आपण घाटात आलो आहोत आणि इथून एक नंबर व्ह्यू दिसतो.
पप्पा.
तर काय व्ह्यू दिसतो पहा मित्रांनो, आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असा व्ह्यू परिसर.
तर मित्रांनो, आपण आता पोखरीवरून आपण प्रवास करत करत आपण आलो आहोत एका नदीच्या किनारी आणि आपण पाहू शकता खूप सुंदर व्ह्यू. तर मित्रांनो, या नदीला पाणी आहे, ही मांडओळ नदी आहे आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असा परिसर आणि इकडे जातो खडकवाडीकडे आणि इकडे जातो पोखरी या गावाकडे. तर चला मित्रांनो, आपण थोडासा आनंद घेऊ. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात नदीचं खूप सुंदर असे दृश्य आणि वर आपण पाहू शकतात खूप काळे काळे ढग आणि नदीचे पाणी वाहत वाहत इथून असे खाली जाते आणि खाली मांडवे या गावाला मुळा नदीला मिळते आणि आपण पाहू शकता पुलाचा खूप सुंदर व्ह्यू.
तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत. तर मित्रांनो, आपण पाहू शकता नदीचा खूप सुंदर असा व्ह्यू आणि नदीवर असलेली छोटीशी किटीवर. तर चला मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओचा आता निरोप घेऊ. मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओचा शेवट येथेच करू आणि पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.